नमस्कार. आता ईश्वरीला माहीत असतं लावण्याने ती अर्णव सरांच्या आईची मशीन ही चेंज केलेली असते, वरचा भाग गायब केलेला असतो, असं सगळा तिचा प्लॅन असतो. पण ईश्वरीने आयत्या वेळी लावण्याच्या प्लॅनचे बारा वाजवलेले असतात. आता हे सगळं ईश्वरीने आपल्या फोनमध्ये रेकॉर्डसुद्धा केलेलं असतं, तो व्हिडिओ बनवलेला असतो. आता लावण्याला मोठा धक्काच बसलेला असतो. लावण्या ईश्वरीला म्हणते, हे बघ, तू स्वतःला काही शाणी समजू नकोस. ए आरने तुला परत ऑफिसमध्ये ठेवलं, त्याची पी ए बनवलं म्हणून जास्त हुरळून जाऊ नकोस, हवेत उडू नकोस, जमिनीवरच राहा. कधी परत तू तुला या ऑफिस बाहेर काढेल हे सांगू शकत नाही. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, कसं आहे ना लावण्या, तू काय केलं आहेस हे मला चांगलं माहीत आहे. आत्ता जाऊन मी सांगू का अर्णव सरांना? आता तेवढ्यात अर्णव तिथे येतो आणि म्हणतो, काय सांगू का, काय केलं आहे लावण्याने? सांग मिस इंदोर, पटकन सांग तिने काय केलं आहे, मला कळलंच पाहिजे. आता ईश्वरी ही खोटं बोलत नाही. ईश्वरी घडलेला सगळा प्रकार अर्णवला सांगते. आता अर्णवला मोठा धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, म्हणजे हे सगळं लावण्याने केलंय? लावण्या, तू ती मशीन गायब करण्याचा प्रयत्न केलास, ते सुद्धा तू सापडू नये म्हणून तू C C T V फुटेजसुद्धा बंद केले होतेस. अगं लाज नाही वाटत का तुला असं वागताना? मी तुला ऑफिसमध्ये ठेवलोय याचा अर्थ असा नाही की मी तुझ्या सगळ्या चुका पोटात घालेन. जशी मिस इंदोरला वागणूक मिळते आहे ना, तशी तुलासुद्धा मिळणार. तुझंसुद्धा चुकलं की तुला या ऑफिसच्या बाहेर जावं लागेल. आणि आता मला तुझा खूप राग आला आहे, तू हे ऑफिस सोडून जाऊ शकतेस. तुला जर इथे नसेल काम करायचं, झेपत नसेल तर जाऊ शकतेस, पण असे उपद्व्याप करू नकोस. अगं माझ्या आईच्या मशीनला तू हातच कसा लावलास? नशीब ही मिस इंदोर होती म्हणून सगळं तिने ऐकलं आणि तिने प्लॅन चेंज केला, म्हणून आज माझ्या आईची मशीनसुद्धा चालू झाली आहे, फक्त आणि फक्त हिच्यामुळे. पण तू काय केलंस लावण्या? आता तिथे अंजलीसुद्धा येते आणि अंजलीसुद्धा हे ऐकते. अंजलीसुद्धा लावण्याचा राग येतो. अंजली लावण्याच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईची मशीनशी खेळायची? अगं ती मशीन नाही आमच्यासाठी, तर तो आमच्या आईचा आशीर्वाद आहे आणि तू तिलाच गायब करण्याचा प्रयत्न करत होतीस का? तर ईश्वरीवर ना-, नाव यावं म्हणून. अगं कशी आहेस गं तू? अरे चिंटू, असल्या माणसांना तू ऑफिसमध्ये कामाला ठेवतोस आणि ईश्वरीसारख्या चांगल्या माणसांना तू ऑफिसमधून बाहेर घालवतोस. बघ जरा इकडे तिकडे लक्षसुद्धा दे, जरा जागा राहा चिंटू. आजूबाजूला तुझ्या अशी माणसं आहेत जी तुझ्या तोंडावर गोड बोलतात आणि तुझ्याच पाठीत खंजीर खुपसतात. आता अर्णवला सुद्धा लावण्याचा खूप राग आलेला असतो. आजीसुद्धा लावण्याला म्हणते, काय ग हे, तुला काय वाटलं तू काहीही करशील आणि आम्ही खपवून घेऊ? हे बघ, चिंटू जरी तुला काही बोलला नसला ना तरीसुद्धा माझ्या बोलण्याचा माझा पूर्ण अधिकार आहे. तुला जर नसेल काम करायचं ना तर करू नको, जाऊ शकतेस हे ऑफिस सोडून. आता भर ऑफिसमध्ये लावण्याचा अपमान झालेला असतो. आता लावण्याला ते सहन होत नाही, ती रागाने ईश्वरीकडे बघत असते. ईश्वरीसुद्धा मोठ्या माजात तिच्याकडे बघत असते, कारण ईश्वरीला माहीत असतं तिची काहीच चूक नाही आहे. आता अर्णव तिथून रागाने निघून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.